हाय, नमस्कार. Riddhi Sai vlog and mummy's रेसिपीमध्ये आपला स्वागत आहे. तर आज आहे मंडे आणि किंशूला आली सुट्टी म्हणून ती वस्तीला आली सुट्टीला आणि आरूला पण सुट्टी आली म्हणून ती पण वस्तीला आली. तर आज त्यांना खेळायचा होता म्हणून त्यांना ग्राउंडवर आणली होती खेळायला क्रिकेट आणि रनिंग पण करायची होती. तर आता त्या खेळणार आहेत आणि रनिंग पण करतील. तर मी तुम्हाला दाखवेल कशा खेळतात म्हणून. तर चला मग. किंशू आता बॅटिंग करते, रिद्धू बॉलिंग करते. आऊट, किंशू आऊट. आता रिद्धू बॅटिंग करेल. First ball try. Kinshu direct ball दे. किंशूला आता शिकवली कसा बॉल टाकायचा. आता तू किंशू नाही, आरू जाईल धावायला. आणि रिद्धू रन काढतय. आरू पटकन रन काढते बघ. फेक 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 तिथूनच. <laughs> आता रिद्धूचे तीन बॉल झाले, चौथा बॉल. आरू धाव तू. किंशू तू कुठं? तू इथं राहायचा. रिद्धूचे चार बॉल मध्ये अठरा रन काढले. नाही आता किंशू.
मी जिंकलो.
हा, तू जिंकलीस.
मी जिंकलो. मला तर मारताच नाही आहे. मला मारता नाही.
हा हा रन हे मस्त मस्त. आरू रन काढ. एक, दोन, तीन. <laughs> मस्त आरुने खेळले.
एक बॉल.
किती बॉल आले? लास्ट बॉल मी भेटू.
पाच बॉल तीन रन. आता सा लास्ट बॉल. सई नाही बरोबर टाकत. सई, एक चांगला बॉल टाक. सई बॅटिंग करतंय आणि आरू बॉलिंग करतंय. <laughs> First ball try. आरू आता बॉलिंग करतंय सईला, सई बॅटिंग करेल. आऊट. दोन बॉल झालेत. आता आरू खेळतंय, किन्शू बॉलिंग करेल. किन्शू आता बॉलिंग करतंय. <laughs> तीन बॉल झालेत. हां, रन घे, रन घे. नाही नाही, रन रन रन. चार बॉल एक रन. लास्ट बॉल आता. रन घे, रन घे. ओव्हर. सिक्स बॉल झाले. आरू बॅटिंग करतंय आणि सई बॉलिंग करतंय. रिद्धू बॅटिंग करतंय, किन्शू बॉलिंग करतंय.
मी डगराने चांगला होता. तुझ्या सगळा गेलाय माझ्या, तो काहीच नाही.
आरू आणि सई खेळतंय. बॅट बॉल खेळायला आणलेली आणि त्यांचं बघा काय काय खेळ खेळतात. सई, आरू, हे आरू, इकडे बघ.
काय? मातीत खेळता हो मी. काय काय?
काय खेळते तू? आरू सई खेळतंय आणि किन्शू रिद्धू राऊंड रनिंग करत राऊंडला.
आता यावर पाय देऊन जाईल जाईल पण माझ्यावर नाही होता.
एक राऊंड मारतील, मग आम्ही जाऊ. आता क्रिकेट खेळून दमल्यात, आता एक राऊंड मारू आणि जाऊ आम्ही घरी.
आणि मी घरी गेले गेले चहा पिये. अरे मी सगळीकडे आता धुरलो.
झाला एक राऊंड.
ऊ, माझा बर्थडे झाला, माझा बर्थडे झाला, माझा बर्थडे झाला, माझा बर्थडे झाला.
सई.
आता माझे उडतं. मी पण
आरू आणि चला, झाला केलून. किंशू अजून राऊंड मारते.
आहे आता आमचं खेळून आणि रनिंग करून झालेलं आहे. आता आम्ही चाललो आहेत घरी. तर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
आता ग्राउंडवरून आत्ताच आले, तर आता फ्रेश झाले आणि त्यांना आता मी चहा ठेवला आहे.
ग्राउंड.
परत पॉपकॉर्नच करणार होते, पण आरू सांगते का
पहिले चहा.
चहा पहिले, चहा नंतर पॉपकॉर्न, म्हणून मी आता चहा ठेवला आहे.
मम्मी, मम्मी, हाय.
तर आता चहा पिताना भेटू आपण. तरी काय झालं तुला?
काही नाही, मला मला ती पावडर पाहिजे.
ओके, देईल हा. बघा, आता चहा ठेवलाय, नंतर पॉपकॉर्न केलं. बघा, आमची आता चहा पार्टी चालू आहे. निर्वीचा खेळ. तर आता मी चहा पितो.
मुझे भी ले लो.
आ जाओ, या चहा प्यायला. निर्वी ऐकर. हां, तर आता पॉपकॉर्न झाले, तर आता मुलींना देत आहे आणि त्यांची रिॲक्शन बघू दे कशी आली. बघा, मक्याचे दाणे माझ्या आत्याने दिले होते. या पॉपकॉर्न खायला. बोला.
या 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 आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाय.